मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मी घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी सोयाबीनचा प्लॉट. या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आजपर्यंत कशा कशा पद्धतीचं ट्रीटमेंट झालं, काय काय शेतकऱ्याला अनुभव आला, आजपर्यंत किती फवारण्या झाल्या, शेतकऱ्याचा खर्च किती झाला, हे सर्व जाणून घेण्यासाठी मी प्लॉटमध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे, तर आपण शेतकऱ्यांना सविस्तर माहिती विचारू. हा सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर आपला सविस्तर परिचय द्या.
मी बाळकृष्ण शालिग्राम खाडे, राहणार मसोला, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. या ठिकाणी माझं क्षेत्रफळ एकंदरीत 5 एकर आहे सोयाबीन क्षेत्र.
सर आता मला सांगा, आता हा सोयाबीनचा प्लॉट आहे आपला, ह्या सोयाबीनच्या प्लॉटवर तुम्ही कशा पद्धतीचं नियोजन केलं?
सुरुवातीला 9 जुलैला मी बीज प्रक्रिया केली सॉईल टाकून. आपल्या Green Life Krushitech Kolhapur यांच्या अंतर्गत जे सॉईल म्हणून औषध आलेलं आहे त्याची मी पहिल्यांदा बीज प्रक्रिया केली आणि पेरून घातलेलं आहे 10 तारखेला. त्याच्यानंतर एक फक्त मी तणनाशक मारलेलं आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर 15 दिवसांनी मग काय केलेलं आहे की एक जे ट्रीटमेंट आहे एकंदरीत ग्रोथ
ग्रोथ प्लस हा म्हणजे प्रॉपर ट्रीटमेंट तुम्ही याच्यावर जे पहिले फवारणीचं आहे तसं growth plus, Shakti, max gold, alert आणि फायटर रायडर ही पहिली फवारणी गेलेली आहे.
आला, बरोबर आहे, केलेली आहे.
आता मला सांगा, याला रासायनिक खत किती वापरलं आहे?
रासायनिक खत काहीच वापरलेलं नाही याला.
म्हणजे हा विदाऊट फर्टिलायझर हा पूर्ण प्लॉट आहे. तर तुम्ही सांगत आहात की ह्या सोयाबीनला कुठेही रासायनिक खत वगैरे आपण टाकलेलं नाही आहे.
बरोबर.
रासायनिक खत टाकायचं नाही हे तुम्हाला जे आत्मविश्वास आहे हा कधीपासून आला?
मी एकंदरीत 2024 पासून मी माझ्या संत्र्याचा प्लॉट आहे याच्यामध्ये, या संत्र्याच्या प्लॉटवर जेव्हा जेव्हा मी यांची ट्रीटमेंट घेतलेली होती, वैभव राऊत सरांनी मला माहिती दिली आणि त्यावेळेसपासून मी Green Life Krushitech या कंपनीचं काम करत आहे आणि औषधी वगैरे वापरत आहे. तर या हा बगीचा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मग त्यांनी मला सोयाबीनला माहिती दिली, सजेशन दिलं आणि त्या पद्धतीने त्यांच्या नियोजनाबद्दल मी सोयाबीनचा प्लॉट घेतलेला आहे.
म्हणजे आता तुम्ही सोयाबीनच्या अगोदर ह्या कलमावर Green Life Krushitech कोल्हापूरचं प्रॉपर ट्रीटमेंट 2024 पासून सुरुवात केलं होतं आणि तो जो आत्मविश्वास आहे त्या आत्मविश्वासाच्या बळावर आपण या सोयाबीनला विदाऊट रासायनिक खत, विदाऊट केमिकल आजपर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहोत.
सुरुवात केलं, बरोबर
आता मला सांगा, हा पूर्ण क्षेत्रफळ आहे, ह्या क्षेत्रफळामध्ये तुमचा आजपर्यंत एक फवारणी आणि एक बीज प्रक्रिया खर्च किती झाला?
बरोबर. हो, जास्तीत जास्त 5 ते 7 हजार रुपये झालेले आहेत फवारणी आणि हो.
म्हणजे फवारणी आणि बीज प्रक्रिया. आपण रासायनिक न टाकता आजपर्यंत आपण सोयाबीनवर इथपर्यंत आलेला, याच्यावर एक फवारणी किती तारखेला झाली?
12 तारखेला झालेली आहे, जुलैला.
म्हणजे 12 जुलैला फवारणी झाली आणि 18 तारीख. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, 12 तारखेला यावर फवारणी झालेली आहे आणि या फवारणीपासनं सोयाबीनच्या पिकामध्ये जो आमूलाग्र बदल पडलेला आहे, जे क्वालिटी बनलेली आहे, ह्या सोयाबीनला विशेषतः कोणत्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा रासायनिक फवारणी वगैरे नाही आहे. आज जो विषय आहे महत्त्वाचा, चक्रभुंगा, खोडकिडा याचा जो प्रादुर्भाव जाणवला जातो, तोपर्यंत ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसार कुठेही तुम्हाला सध्याच्या स्थितीमध्ये मोझॅक वगैरे म्हणा किंवा आपला चक्रभुंगा म्हणा, खोडकिडा म्हणा, याचा कुठेही प्रादुर्भाव दिसलेला नाही आहे. सर, आता मला सांगा, तुमचं हे संत्र्याचं रिझल्ट वगैरे बघून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सुद्धा बघितलं असेल, तर त्यांनी काही तुम्हाला तुमचं खत औषध वापरलं का?
बरोबर आहे. मी माझ्या भावांना सजेशन केलं होतं, त्यांनी सुद्धा यावर्षी फवारणीसाठी औषध घेतलेलं आहे. त्यानंतर माझे मित्र ठाकरे सर आहेत, त्या ठाकरे सरांनी पण मागच्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे संत्र्याच्या कलमासाठी. त्यांना कसा रिझल्ट आला ते सांगतीलच आपल्या तोंडून.
तर ठाकरे दादा, जसं सरांनी सांगितलं का तुम्ही यांच्या कलमांचा रिझल्ट बघून आपलं प्रॉपर ट्रीटमेंट घेतलेला आहे, तुमचा काय अनुभव आहे वैयक्तिक?
अनुभव सर वैयक्तिक म्हणल्यावर ड्रिचिंग केल्या आपण सॉईलच्या, 2 ड्रिचिंग केल्या, मॅजिक किट दिली आणि झाडं जे आपण उपटून फेकून द्यायचा प्लॉट होता ते प्लॉट पूर्ण डेव्हलप झाला आपला.
हां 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 म्हणजे आज पाहण्याजोगा प्लॉट आहे,
म्हणजे आज पाहण्याजोगता प्लॉट आहे आणि प्लॉट चांगला आहे.
चांगला आहे. मित्रांनो, आपण जे अनुभव घेतलेले आहे, आज या वर्षीचा हा पहिला व्हिडिओ आहे. आज 18 जुलै 2025 खाले सरांचा प्लॉट आहे. आज जे व्हिजिट होतं ते आमचं प्लॉट पाहणीचं होतं. इथले जे काही समजा वाशिम जिल्ह्यामधले सोयाबीनचे प्लॉट आहे, सोयाबीन का पाहणी, त्याच्यासोबत का संत्रा कलम पाहणी, याच्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि याच्यामधूनच जे काही आज निष्पन्न झालेलं आहे का ठाकरे भाऊ आहे, ठाकरे भावांनी सांगितलं की उपटून टाकणाऱ्या ज्या कलमा होत्या त्या जवळपास गेल्या 4 महिन्यापासून ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर आहेत. आज कलमा त्या वाखाणण्याजोग्या, बघण्याजोग्या आहे. कोणाला जर काय शाश्वती नसेल आणि कोणाला सरळ संत्रा कलम बघायचे असतील तर तुम्ही ठाकरे सरांचा नंबर घेऊ शकता. तुमचा नंबर सांगा,
माझा नंबर 9552907071, सागर ठाकरे, खरबी.
तुमचं नाव सांगा. सागर ठाकरे खरबी. तर हे ह्या पद्धतीचं आम्ही सर्व पद्धतीनं मॅनेजमेंट करतो, नियोजन करतो, शेतकऱ्याची आम्ही जबाबदारी घेतो का रिझल्ट आणि समजा उत्पन्न ह्या दोन्ही गोष्टीची बॅलन्स शीट काय समजून सांगणं आणि उत्पन्न काढून देणं, ते पण खर्चाची तर खर्चाची सुद्धा बॅलन्स शीट जोपासून. तर आणखीन जर तुम्हाला ग्रीन लाईफविषयी आणखीन जर व्हिडिओ जर घ्यायचे असेल किंवा माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर मिळेल, त्या नंबराशी संपर्क साधा आणि ग्रीन लाईफबद्दल माहिती जाणून घ्या. धन्यवाद.